नमस्कार, माझं नाव आहे सुरेश. माझा घरगुती गोधडी शिवायचा उद्योग आहे. मी जुन्या कापडापासून, जुन्या बेडशीटपासून गोधडी शिवायचं काम करतो. अशीच मला आज एक गोधडी शिवायची आहे बाळासाठी. तर पाहूयात कस्टमरने आपल्याला बाळासाठी गोधडी शिवायसाठी काय काय दिले आहे. तर हे पाहू शकता, कस्टमरने आपल्याला साड्यावर दिलेले आहेत, बेडशीटचे दोन पाल लावायसाठी दोन कवर दिलेले आहेत दिलेले आहेत आणि पेटीकोटचे काही तुकडे दिलेले आहेत. तर या सर्वांची मी आता आता गो बाळासाठी गोधडी बनवणार आहे. बाळाची गोधडी बनवण्यासाठी जो पाल कवर लावायसाठी आपल्याला बेडशीटचे दोन तुकडे दिले ते त्याच्यातले एक तुकडा आपण पहिल्यांदा खाली अंथरलेला आहे. हा तुकडा चार फूट लांबीचा व तीन फूट रुंदीचा आहे. आता या कवरवरती आपण एक साडी पसरवली आहे. कस्टमरनी आपल्याला पेटीकोटचे काही तुकडे दिलेले आहेत. ते पेटीकोटचे तुकडे पण आता आपण यावरती असे या प्रकारे अंथरणार आहोत. पेटीकोटचे तुकडे सर्व बाजूला समांतर अंथरायचे आहेत. ही बाळाची गोधडी कस्टमरला थोडी जाड पाहिजे म्हणून आपण बाकीचे पण जे काही तुकडे आहेत, कवर्स आहेत, ते परत याच्यावरती अंथरणार आहोत. आता राहिलेली अजून एक साडी ती पण आता आपण या कवर्सवरती अंथरणार आहोत. आपली ही बाळाची गोधडी आता बऱ्यापैकी जाड झाली आहे. याप्रमाणे ही गोधडी मी भरून घेतलेली आहे. ही गोधडी भरून झाल्यानंतर वरचा जो कवर आहे बेडशीटचा तो आता मी ठेवलेला आहे. भरलेल्या या गोधडीमध्ये आतून जे काही आतमध्ये कवर्स टाकले आहेत ते सुटू नाही यासाठी मी या गोधडीला पिन लावणार आहे. पिन लावल्यामुळे आतमध्ये जे काही पदर्स होते ते आपले पदर्स शिलाई मारायच्या टायमाला सुटणार नाहीत. तर हे पाहू शकता, हे पिन हे पिना आहेत. या पिना मी आता सर्वत्र या गोधडीला याप्रमाणे लावणार आहे. हे पाहू शकता, या पिना आम्ही कशा लावत आहोत. याप्रमाणे पूर्ण गोधडीला आपल्याला अशा पिना लावून घ्यायच्या आहेत. शिलाई मारायच्या टायमाला आपल्याला आपलं आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. जर आपल्याला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की मी गोधड्या कशा प्रकारे शिवतो. याप्रमाणे मी सर्व गोधडीला या पिना लावून घेतलेल्या आहेत. पिना लावून झाल्यानंतर जो काही जास्तीचा भाग आहे तो भाग आपल्याला बरोबर बेडशीटच्या मापानुसार कट करून घ्यायचा आहे. तर हे पाहू शकता, याप्रमाणे आम्ही जो काही जास्तीचा भाग आहे तो भाग आम्ही कट करून टाकत आहोत, म्हणजे आपल्याला शिलाई काम करायला एकदम सोपं जाईल. याप्रमाणे या बेडशीटला मी पूर्णपणे जास्तीचा भाग कापून टाकलेला आहे. तर हे पाहू शकता, ही बेडशीट गोधडी आपली बाळाची ही गोधडी कशी दिसत आहे.
आता आपल्याला या गोधडीला शिलाई करायला चालू करायचं आहे. ही गोधडी आपण पूर्ण वेस्ट कपड्यापासून बनवलेली आहे. वेस्ट कपडे फेकून देण्यापेक्षा या पद्धतीने आपण बाळाची गोधडी बनवू शकतो. तर याप्रमाणे आपण आता मी या गोधडीला शिलाई करायला सुरुवात करणार आहे. शिलाई करताना ज्या काही आपण पिना लावत आहोत त्या पिना पण आपल्याला काढून टाकायच्या आहेत. तर हे पहा, याप्रमाणे मी या गोधडीला उभे टीप मारत आहो मारत आहे. टीप पण आपले एकदम सरळ यायला पाहिजेत. ज्या काही पिना लावलेल्या होत्या त्या पिना आपल्याला काढून टाकायच्या आहेत. तर हे पहा, याप्रमाणे मी या गोधडीला टीप मारत आहे. पिना लावल्यामुळे आपल्या आतमधले जे काही पदर्स आहेत ते काही सरकत नाहीत. आपण पटपट पिना मारून घेऊ शकतो. पिना आपल्याला काळजीपूर्वक काढून घ्यायच्या आहेत. पिन जर तशीच राहिली तर बाळाला टोचू शकते. तर हे पहा, याप्रमाणे मी एक साईडला पूर्णपणे एक साईडला पूर्णपणे टीप मारून घेतलेली आहे. टीप सरळ काढण्याचा प्रयत्न करायचा आणि जे काही पिना लावले होत्या आपण ते मी पूर्ण पिना आता काढून घेतलेले आहेत. एकही पिन आपल्याला त्या गोधडीला सोडायची नाही आहेत. एकदम काळजीपूर्वक त्या पिना काढायच्या आहेत. एक साईडला टीप मारून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला गोधडीला फोल्ड करून जो काही जास्तीचा भाग असेल तो पूर्णपणे कट करायचा आहे. तर हे पहा, याप्रमाणे दोन्ही साईडला फोल्ड करून जो काही जास्तीचा भाग होता तो मी कट केलेला आहे. यामुळे आता आपली पट्टी एकदम व्यवस्थित लागेल. जास्तीचा भाग कट केल्यानंतर ही गोधडी आपली आता अशी दिसत आहे. पहा, आता मी एकच साईडला या गोधडीला टीप मारलेली आहे. आता आम्हाला या गोधडीला बॉक्स बनवायचे आहेत. या गोधडीला मी दोन ते अडीच इंचाचे बॉक्स बनवतो. तर हे पहा, याप्रमाणे असे मी बॉक्स बनवलेले आहे बनवत आहे या गोधडीला. या प्रकारे पूर्ण गोधडीला आपल्याला असे बॉक्स बनवून घ्यायचे आहेत. आपण पाहू शकता ही बाळाची गोधडी किती सुंदर झालेली आहे. माझा हात बसलेला असल्यामुळं मी पटपट टीप मारून घेतो व माझी टीप पण सरळ येतात, कारण माझी तेवढी प्रॅक्टिस झालेली आहे. तर हे पहा, याप्रमाणे या गोधडीला मी पूर्ण गोधडीला मी या बाळाच्या गोधडीला बॉक्स बनवून घेतलेले आहेत. आता शेवटचं आपलं काम राहिले ते पट्टी लावायचं. पट्टी लावायसाठी आपल्याला सात ते आठ इंचाची याप्रमाणे पट्टी घ्यायची आहे.
ही सात ते आठ इंचाची पट्टी घेतल्यानंतर आपल्याला जेवढ्या इंचाची बॉर्डर लावायची आहे त्या हिशोबाने आपल्याला टीप चालवायची आहे. आता मी दोन इंचाची बॉर्डर लावतो गोधडीला, म्हणून दोन इंच सोडून टीप मारत आहे. टीप मारून झाल्यानंतर या गोधडीला मी कसं फोल्ड करतो ते नक्की बघा. याप्रमाणे टीप मारून झाल्यानंतर या पट्टीला आपल्याला याप्रमाणे दुमडायचं आहे व पहिली जिथं आपण टीप मारली आहे तिथंच ही बॉर्डरला फोल्ड करून टीप मारायची आहे. तर हे पाहू शकता आपण की ही जी बॉर्डरला आम्ही बॉर्डर लावत आहे या गोधडीला किती सुंदर दिसत आहे ते. आपण एकाच बॉर्डरवरती तीन टीप मारतो. तीन टीप मारल्याने बॉर्डर कडक होते व दिसायला पण चांगली दिसते, म्हणून एका बॉर्डरला आपण तीन टीप मारत असतो. तर याप्रमाणे माझी चारही साईडला बॉर्डर लावून झालेली आहे या गोधडीला. तुम्ही पाहू शकता या गोधडीला किती सुंदर लुक आलेला आहे. आपण हे पूर्ण वेस्टेज कपड्यापासून बनवलेलं आहे. तर हे पहा, ही गोधडी मी पूर्ण ओपन करून आपल्याला दाखवत आहे. ही गोधडी थोडीशी जाड झालेली आहे कारण आपण जास्त गोधडी ही भरलेली आहे त्याच्यामुळे. तर ही गोधडी मी कशी शिवली आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मी godhadi कशी शिवली आहे.